सुरुवातीला बातमी आहे मुंबई-पुणे एक्स्प्रेस वे संदर्भातली. मुंबई-पुणे एक्स्प्रेस वेवरचा प्रवास येत्या एक एप्रिलपासून महागण्याची शक्यता आहे, कारण एक्सप्रेस वेवरच्या टोलमध्ये पस्तीस रुपयांनी वाढ होण्याची शक्यता आहे. भारती सहस्त्रबुद्धे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भारती, प्रवाशांना पुन्हा एकदा नाहक भुर्दंड.
दीपक, बरोबर आहे तुझं म्हणणं. दोन हजार चार साली जे एम एस आर डी सीने काढलेलं नोटिफिकेशन आहे त्यानुसार दर तीन वर्षांनी एक्सप्रेसवेच्या टोलमध्ये अठरा टक्क्यांनी वाढ होते. ही वाढ दोन हजार अकरा साली झाली. त्यानंतर आता दोन हजार चौदा साली पुन्हा तीस रुपयाची वाढ केली गेली आणि आता साध्या ज्या छोट्या एल एम व्ही ज्यांना आपण म्हणतो लाईट मोटर व्हेकल त्यांच्यासाठी एकशे पंच्याण्णव रुपये टोल आकार आकारला जातो. तो आता दोनशे तीस रुपये होण्याची शक्यता आहे आणि एक एप्रिल दर तीन वर्षांनी एक एप्रिलला या टोलच्या दरांमध्ये रिव्हिजन होत असते. त्यामुळे एक एप्रिलपासनं जर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा आपल्याला वापर करायचा असेल तर दोनशे तीस रुपये भरावे लागण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म. भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.